दुधाच्या विक्रीचा व्यवसाय करीत असलेला 20 वर्षांचा युवक दूध आणण्यासाठी खेडी गावाकडे जात असताना अज्ञात वाहनाने त्यांच्या ॲक्टिवाला धडक दिल्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटना सोमवारी सकाळी 7:30 वाजेच्या सुमारास हुडकेश्वर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली असून युवकाच्या मृत्यूमुळे त्याच्या वृद्ध आईवर संकट कोसळलं आहे. संकेत विजय घरडे, वय वर्ष 30, राहणार मैत्री बौद्ध विहाराजवळ अजनी असे मृत दूध विक्रेत्या युवकाचे नाव आहे. तो आपला भाऊ अक्षय विजय घरडे, वय वर्ष 32 सोबत दुधाच्या विक्रीचा व्यवसाय करत होता. खेडेगावातून दूध आणून तो घरोघरी दूध विकत होता. संकेतच्या कुटुंबात त्याची वृद्ध आई आणि मोठा भाऊ आहे. सोमवारी सकाळी संकेत आपली ॲक्टिवा गाडी क्रमांक MH 49 P 6561ने दूध आणण्यासाठी खेडी गावाकडे जात होता. हुडकेश्वर पोलीस ठाण्याच्या हद्दीत जबलपूरकडे जाणाऱ्या सर्व्हिस रोडच्या कॉर्नरला उमरेड ओव्हरब्रिजजवळ अज्ञात वाहन चालकाने संकेतच्या ॲक्टिवाला धडक देऊन त्याला गंभीर जखमी केले. अपघातानंतर वाहन चालक पळून गेला.